मी दत्तात्रय बोलतोय. बोलतोय कारण मी या जगाचा निरोप घेतलाय. मी आता हयात नाही. आज मी माझी गोष्ट माझ्या शब्दात तुम्हाला सांगतोय, कारण मला मरण येण्यापेक्षा ते मरण कसं दिलं गेलं हे सांगणं जास्त महत्त्वाचं आहे. कधीकधी मृत्यूनंतरही काही प्रश्न अनुत्तरित राहतात आणि मी इथे आहे तेच उत्तर सांगायला. माझं गाव उरलो, फिरोजाबादजवळचं एक साधं खेडेगाव. गावात मातीची घरं, पावसात गच्च भिजलेली रस्त्यांची वाट आणि लोकांचं साधं भोळं जीवन. इथं प्रत्येकजण एकमेकाला नावानं ओळखतो. कुठलंही गुपित फार काळ लपून राहत नाही. माझं घर दोन खोल्यांचं जुनं घरकुल होतं. माझी आई जनाबाई, एक धीट पण प्रेमळ व्यक्तिमत्व. मी आणि माझी बायको सरिता. आमच्या लग्नाला चार वर्ष झाली होती. सुरुवातीचं नवं नवं प्रेम, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये हसणं, रागावणं, सगळं आपलंसं वाटायचं. मी शेती करायचो, राब राब राबायचो. उन्हाळ्यात डोक्यावर टॉवेल ठेवून शेतात पाणी द्यायचो. पण घरी आल्यावर सरिताचा चेहरा पाहून सगळा थकवा विसरायचो. कधी कधी वाटायचं, देवानं फार काही दिलं नाही, पण जे दिलं ते खरं दिलंय. पण ते खरं खोटं निघालं. सुरुवात झाली लहानशा बदलांनी. सरिता फोनवर जास्त वेळ घालवू लागली. माझ्याशी नजर न मिळवणं, अचानक चिडचिड होणं, दुर्लक्ष करणं. एका रात्री तिचा फोन वाजला. मी म्हणालो, घे ना, कुणाचा आहे? ती गोंधळली, उत्तरच दिलं नाही. मग हसून म्हणाली, काही नाही ओ, मिस कॉल होता. पण त्या मिस कॉलनं माझ्या मनात शंकेचं बीज पेरलं गेलं होतं. माझ्या डोळ्यासमोर ती अजूनही माझी होती, पण तिच्या मनात मी कधीच नव्हतो, हे मला कळायला वेळ लागला. रवी, माझा लांबचा भाऊ, आमच्या गावातलाच. एकेकाळी माझ्या आईच्या पदराखाली वाढलेला. पण आताशा आमचे फारसे संबंध नव्हते. पण जेव्हा कळलं की सरिता आणि रवीमध्ये काहीतरी आहे, तेव्हा काळीजच हादरलं. माझ्या घरात, माझ्याच वावरात माझी बायको दुसऱ्याशी नजरानजर करत होती. अंगणात, विहिरीच्या कट्ट्यावर, कुठे ना कुठे एकमेकांना भेटत होते. एक दिवस सरिता कुठेतरी गेली होती. म्हणाली माहेरी जाते. पण मित्रांच्या सांगण्यावरून कळालं, ती रवीसोबत होती. मनाच्या खोल कप्प्यात असुरक्षितता वाढत चालली होती. मी याबद्दल सरिताला विचारलं तेव्हा तिने सांगितलं, तसं काही नाहीये, उगाच नको ते विचार करू नका. माहेरी जाताना रवी भेटले म्हणून मी बोलले. मी सरितावर डोळे बंद करून विश्वास ठेवला. चौदा मे, माझ्या आयुष्यातला काळा दिवस.
सरितानं खास माझ्यासाठी थंड दही आणलं होतं. जरा वेगळंच लागत होतं. एका क्षणात मनात आलं, काहीतरी चुकतंय. पण मग स्वतःलाच समजावलं, आपल्या बायकोवर असा संशय घेणं बरं नाही. दहा मिनिटातच माझं पोट दुखायला सुरू झालं. डोकं गरगरू लागलं. माझं अंग थरथरायला लागलं. मी ओरडलो, आई! आई धावतच आली. तिने शेजाऱ्यांना बोलावलं. मला घेऊन हॉस्पिटलला गेली. डॉक्टरांनी सांगितलं, विषबाधा आहे. तेव्हा सगळं धुसर होतं. अस्पष्ट आवाज ऐकू येत होते, पण शरीर हलत नव्हतं. पण दैव बलवत्तर म्हणून मी वाचलो. हॉस्पिटलमधून घरी आलो, पण माझ्यातलं काहीसं हरवलेलं वाटत होतं. शरीर थकलं होतं, मन गोंधळलेलं होतं. पण सरिता, ती तर अगदी सामान्य होती, रोजच्यासारखी. एक टक्का काळजीही नाही, अगदी आनंदी, रोजच्यासारखी. काही दिवसांनी पुन्हा मला सरिताने दही खायला दिले. त्या दह्याच्या वाटीकडे पाहून थोडा गोंधळलो, पण तेच विश्वास ठेवला. सरिता आपली बायको आहे, असं काही ती करणार नाही. पण यावेळेस देव पण थांबला नाही. काहीच मिनिटात माझं सर्व संपलं. आईनं डोळ्यासमोर पाहिलं. मी तडफडत होतो, श्वास घेण्याचा प्रयत्न करत होतो आणि मग शांत झालो. माझं शेवटचं वाक्य होतं, आई मला वाचव. आईचं काळीज जळत होतं. तिला सगळं काही खोटं वाटत होतं. सरिताचं वागणं, रवीचं पुन्हा पुन्हा दिसणं, आईला संशय आला. तिनं निर्णय घेतला. ती पोलिसांकडे गेली. तपास सुरू झाला. मोबाईलचे कॉल रेकॉर्ड्स, चॅट्स आणि ऑनलाईन ऑर्डर हिस्ट्री सगळं समोर आलं. दोन वेळा ऑर्डर केलेल्या सल्फासच्या गोळ्या आणि दोघांनी पूर्ण कबुलीनामा दिला. सरिता आणि रवीनं कबूल केलं, हो, आम्हीच दत्तात्रयचा खून केला, कारण तो आमच्या प्रेमात अडसर ठरत होता. त्या एका वाक्यानं माझ्या आईचं हृदयच तुटलं आणि या प्रकरणाने संपूर्ण गाव हादरून गेलं. माझा दोष काय होता? मी प्रेम केलं, विश्वास ठेवला, माझा संसार वाचवायचा प्रयत्न केला, एवढंच. कधीकधी विश्वासच माणसाला संपवतो. जेवढं धारदार हत्यार नाही, तेवढा धारदार असतो विश्वासाचा फसवा धागा. मी गेलो, पण माझी आई अजूनही जिवंत आहे. तिचा श्वास अजूनही दररोज मला आठवून थांबतो. तिचे डोळे अजूनही ओले आहेत. माझी विनंती आहे, नात्यांमध्ये संवाद ठेवा. संशय नको, पण अंधविश्वास तर अजिबात नको. आणि कधीकधी एका दह्याचं कटोरंसुद्धा तुमचं अखेरचं अन्न ठरतं, हे विसरू नका. मित्रांनो, दत्तात्रयाच्या गोष्टीतून एक गोष्ट स्पष्ट होते. प्रेम, विश्वास आणि नातं या गोष्टी खूप नाजूक असतात. पण जर त्या खोट्या, फसव्या असतील तर त्या माणसाला संपवतात. कधीकधी आपल्या अगदी जवळचं माणूससुद्धा आपल्याला धोका देतं. त्या धोक्याच्या सावलीत जगणं म्हणजे मृत्यूसोबत जगण्यासारखंच असतं.
म्हणूनच मित्रांनो, डोळस राहा, विश्वास ठेवा, पण अंधविश्वास नको. नात्यांमध्ये संवाद ठेवा आणि काहीतरी बरोबर नाही असं वाटलं तर गप्प बसू नका. दत्तात्रय गेला, पण त्याची गोष्ट तुम्हाला सावध करून गेली. जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशीच खरी, कधी काळजी हेलावून टाकणारी कहाणी ऐकण्यासाठी आपल्या Crime Marathi Katha या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण पुढची गोष्ट कदाचित तुम्हाला सावध व सुरक्षित ठेवेल. पुन्हा भेटू एका नव्या गुन्ह्याच्या नव्या सत्याच्या शोधात. धन्यवाद.